आज धनंजय भैया देशमुख हे महंतांना भेटायला गेलते, म्हणजे नामदेव शास्त्रींना भेटायला गेलते. त्यांची पुतणी म्हणजे संतोष भैया देशमुख यांचे मुलं आणि धनंजय भैया देशमुख भेटायला गेलते. आता भेटायला गेल्यानंतर त्यांच्यात काय बोलणं झालं, बातचीत झाली ती त्यांना माहिती असेल, पण त्याच्यावरती बाई बोलत होती आज. बाई कैकई, कैकईची पण आपण तिला पदवी नाही देऊ शकत, कारण कैकेयीने रामाला नंतर मंथरेनं तिची बुद्धी नष्ट केली, पण पहिल्यांदा रामाला खूप जीव लावला होता कैकेयीनं, त्यामुळं कैकईचं नाव आपण देऊच नाही शकत. कैकईत मातृत्व जिवंत होतं, पण ही बाई एवढी नालायक आहे, ह्याच्यात कुठलं मातृत्व जिवंत नाही, प्रेम आपुलकी काही नाही हिला. तर आज तिनं तो विषय केला की संतोष भैया देशमुखाचे बंधू धनंजय भैया देशमुख यांना तिनं काय सांगते माहिती आहे का, की महंतांना काही पुरावे दाखवले धनंजय भैया देशमुखाने, पण त्या पुराव्यामध्ये मला असं काही दिसलं नाही, काहीतरी फोटो वगैरेच दाखवत होते. पण मी धनंजय भैया देशमुखांना एक सांगते, धनंजय देशमुखांना एक सांगते की तुम्ही त्यांना काय हे जे संतोष भैया देशमुखांचा खून झाला त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचा कुठं हात आहे किंवा वाल्मिक कराडचं जी काही खंडणी प्रकार आहे ती कुठं आहे, ती पुरावे तुमच्याकडे असतील तर द्या. बाई तुझा प्लॅनिंग मस्त आहे ग. म्हणजे कसं धनंजय भैया देशमुखांनी ती पुरावे असे समोर काढले सोशल मीडियावर, तर उद्या ही लोक त्यांना पण दंडीमुडपी करून, दादागिरी, दाबदडप किंवा कुठं पण ब्लॅकमेल करून ती पुरावे नष्ट करू शकतात. आणि तू सगळ्याच्या समोर पुरावे काढायला सांगते का? ठीक आहे, महंत साधू संत आहेत, ते नाहीत काय करणार, त्यांची बुद्धी नाही. पण समजा महंतांना पुरावे दाखवले आणि ती घरी येताना जर त्यांना रस्त्यामध्ये कुणी असं केलं तर, आणि तू काय सांगती की ती पुरावे दाखवा. महंतांना का दाखवतील ती पुरावे? कोर्टात सादर करतील ना, कारण सगळा न्याय तर कोर्ट देणार आहे ना. मग असे काही पुरावे असतील तर ती कोर्टात सादर करतील, नसतील तर कोर्ट निर्दोष सुटका करण सगळ्यांचीच. कारण दुधाचं दूध पाण्याचं पाणी होणारच आहे. आणि परत विषय निघाला जरांगे पाटलांचा, का तर जरांगे पाटलांना बरं नाही वाटलं, म्हणजे धनंजय भैया देशमुख महंतांना भेटायला गेले, ही जरांगे पाटलांना बरं नाही वाटलं, जरांगे पाटलांच्या मनात नव्हतं भेटायला जावं म्हणून. मग हे जे मीडियावाले गेले, जरांगे पाटलांना विचारलं वाटतंय की धनंजय देशमुख हे महंतांना भेटायला गेले म्हणून, तर ते जरांगे पाटील तोंड वाकडे तिकडे कॅमेरे पुढं आणत नव्हते. आता ह्या बाईला, ह्या हेप्पल तोंडीला जरांगे पाटलांचं तोंड लय आवडतं बरं का. उगं ती विरोध दाखवते, तिचा विरोध नाही, त्यांचं तोंड लय आवडतं. का तर वरडू वरडू सांगत होते, ए कॅमेरेकडं बघ, कॅमेरेकडं बघ, इकडे इकडं काय बघायला. आता जरांगे पाटलांनी कुठं बघायचं हा तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण हिच्या पोटात गोळाच उठला. का तर जरांगे पाटील कॅमेऱ्याला बघना गेले. नीट बोल, कॅमेरे पुढं तू शिकवणार बोलायचं, तुला अक्कल आहे का? खायची तरी अगर बोलायची तरी, तू जरांगे पाटलांना बोलायचं शिकवती.
नीट बोल, कॅमेरे पुढं बघ, कॅमेरे पुढं बघ, असली बोंबलत होती फाटस्तोर. बरं, आता तिने मीडियावाल्याला काय म्हणते माहिती आहे का? मीडियावाले खूपही आहेत, जरांगे पाटील हागायला जरी गेले तरी तिथं पण कॅमेरे घेऊन जावा आणि ती सोशल मीडियावर. का गं बाई, जरांगे पाटील हागायलेलं तुला बघायला लय आवडतं वाटतं? नाही, माझं म्हणणं तसं नाही, कारण तोबा तोबा, मी फालतू नाही बोलत बरं का. तू स्वतः म्हणली की जरांगे पाटील हागायला बी गेले तर त्याच्या मागं कॅमेरे घेऊन जावा आणि दाखवा. म्हणजे तुला बघायला आवडतं, तुला जरांगे पाटलांच्या गोट्या बघायला आवडत्या, त्यांच्या गोट्या डोक्यात कशा गेल्या ही तुला माहीत होतं. जरांगे पाटील बाथरूममध्ये जाऊन काय खातात ही तुला माहीत होतं. जरांगे पाटलांच्या गोधडीत तू शिरून बघितलंस, कारण ती गोधडीत काहीतरी त्यांच्या किशी आहेत ती पण तुला माहीत होतं. आणि आता तर सगळं लिमिटच पार केलं बाई. कोणती तरी लेडीज कोणत्या तरी पुरुषाला म्हणाल का त्याच्या हागायलेलं दाखवा, पण तू म्हणली बाबा. काय तुझे विचार? पाटलांना इकडून दुश्मनी दाखवी तिने, इकडून हागायलेलं मुतायलेलं सुद्धा तुला बघायला पटतं का त्या पाटलांचं? डायरेक्ट बोलली की मीडियावाल्यांनी ती हागायला गेले तरी कॅमेरे घेऊन जावा आणि दाखवा. वा, काय विचारवंत बाई, एकनिष्ठ बाई, विचारवंत बाई, चांगल्या विचाराची बाई. अय कलियुगातली पुतना. असो, तुला जसं वाटतं ना की जरांगे पाटलांच्या तोंडावर बुक्का द्यावा, मला तर असं वाटतं ना सगळे दात तुझ्या तोंडात घालावे बाहेर आलेले आहेत तेवढे बी. आणि तुला फोन तर लई येतात बरं का. तुझं रोजच्या व्हिडिओत तुझं यस एकदा तरी सांगणं असते, मला इकडून फोन आला, मला तिकडून फोन आला, मला बीडचा आला, मला अहमदनगरचा आला, मला कोल्हापूरचा आला. अरे बाप रे, एखाद्या आमदार खासदार मंत्र्याला एवढे फोन येत नाहीत एवढे तुझे कॉन्टॅक्ट आहेत रे बाबा. आणि लोक तुला मनातलं हितगुज सांगतात की आमच्या इकडं असं झालं बरं का, आम्ही असं नाही. खूप माझ्या बाबतीत पण तुला फोन करून सांगितलं होतं ना मनातलं हितगुज, आणि ती सत्य होतं ना, तू खरं बोलती ना एकदम. कुणाला किती खरेनं काढलेलं आहे ना मी चांगलंच ओळखलेलं आहे. अय कलियुगातली पुतना, त्या पुतण्याच्या सुद्धा नावाला तू कलंक आहेस, तिचं सुद्धा नाव तुला देऊ शकत नाही, कारण ती सुद्धा चांगली होती, राक्षस असून ती चांगली होती. एवढ्या राक्षसी प्रवृत्तीची तू बाई आहेस. आणि मी नाव नव्हते घेणार, पण तुला तुझं व्ह्यूज त्यांच्याशिवाय वाढतच नाही ना. आणि हा काय त्या ABP माझाच एक सांगितलं की तिथं कमेंट लाईक जे काही एवढे एवढेच व्ह्यूज आहेत, तुला लय पडतं दुसऱ्याच्या व्ह्यूजचं. पण बाई तुझ्यात जर दम आहे ना तर जरांगे पाटलांसारखं तू एक तरी आंदोलन करून दाखव किंवा एक सभा तरी घेऊन दाखव. सभा बघू तुझ्या मागं किती पब्लिक आहे आणि तुझ्यासाठी तुझे लय व्ह्यूज आहेत ना. अगं मोबाईलवर असं हातात घेऊन असं टीका मारायचं लय सोपं असतं ग बाई, पण जरा रोडवर उतरून बघ, मग कळल तुझ्या पाठीशी किती पब्लिक आहे.
कारण तू उपोषणाचं सांगितलं होतं, मी उपोषण करणार आहे, मी उपोषण करणार आहे. तारीख आली की तू आजारी पडली, कारण तुला भीती होती की मी जर आत्ता उपोषण केलं आणि माझ्या मागं जर पब्लिक कोणच नाही आलं, एकटीला जर अशा माशा मारत बसावं लागलं तर किती थुतू होईल. मग लोक म्हणतील बघा जरांगे पाटलांच्या मागे किती माणसं आहेत आणि ह्या नालायक बाईच्या मागं कोणसुद्धा नाही, म्हणून तू घाबरली. त्यामुळं ना मोबाईलवर गाण्याला बी लाईक पडतात, साध्या कॉमेडीला बी लाईक व्ह्यूज पडतात, त्यामुळे त्याचा नको विचार करू. तुझे दम आहे ना, एखादी सभा घेऊन बघ, तुझ्या सभेला किती पब्लिक जमते ते आपण बघू, तुझ्या मागं किती पब्लिक आहे. आणि वेळोवेळी त्या जरांगे पाटलांचं नाव घेऊन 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 तू व्ह्यूज वाढवलेच. आम्हाला तुझ्या टिकटॉकपासूनचे व्हिडिओ माहिती आहेत, किती व्ह्यूज होते, किती लाईक होते, हे आमच्या इतकं तुला कोणच नाही ओळखत. त्यामुळं जरा त्या जरांगे पाटलांच्या नावानं भुंकायचं बंद कर. फक्त हिंदूचं नाव घेऊन घेऊन तू हिंदूंना बदनाम करणारी आहेस, हिंदूंना तू बदनाम करत आहेस, एक कलंक आहेस, कलंक. कारण हिंदू धर्माची संस्कृती तू किती पाळती, किती वाढवती, हे सगळं कळतं आम्हाला.